नमस्कार सोलापूरकर. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण solapur, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी solapur अंतर्गत जिल्हा बाल संरक्षण कक्ष solapur आणि महात्मा फुले समाज मंडळ करमाळा यांच्या संयुक्त विद्यमाने balvivah मुक्त भारत अभियान आधारित एक दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन न्यायाधीश देवर्षी रमेश काटकर, बाल न्याय मंडळाचे अध्यक्ष बिराजदार व महात्मा फुले समाज मंडळाचे अध्यक्ष प्रमोद झिंजाडे यांच्या हस्ते झाले. सुरुवातीला सर्वांना balvivah मुक्तीसाठी शपथ देण्यात आली. उद्घाटन प्रसंगी देवर्षी रमेश काटकर, ॲडव्होकेट लक्ष्मण मारकड, ॲडव्होकेट सरोजिनी तमशेट्टी, ॲडव्होकेट सुवर्णा कोकरे, प्रसाद बेलकुटराम, child लाईनचे जिल्हा समन्वयक आनंद ढेपे यांनी माहिती आणि प्रक्रिया प्रशिक्षणार्थींना दिले. यावेळी रेश्मा गायकवाड, सिद्धाराम गायकवाड, रजनीगंधा गायकवाड, सुजाता कांबळे, सीमा कांबळे तसेच ग्रामसेवक, childline टीम, मुख्य सेविका, anganvadisevika, सामाजिक संस्थांचा सहभाग होता. यावेळी सूत्रसंचालन मल्लीनाथ तमशेट्टी यांनी तर आभार प्रदर्शन childline जिल्हा सुपरवायझर अनुज कदम यांनी केले.
मी सदैव सुनिश्चित करेन की माझ्या कुटुंबात, शेजारी व समाजात balvivah होणार नाही. बालविवाहाच्या कोणत्याही प्रयत्नाची तक्रार मी पंचायत आणि सरकारी अधिकारी यांना देईन. मी मुलांच्या शिक्षण आणि सुरक्षिततेसाठी मी माझा आवाज उठवेन.